पैसे भरले काय पैसे भरले का तुम्ही करून घेतले तुमच्या पैसे का भरून घेतले ह्याच्या अगोदर चार महिन्यांचा विषय चालू आहे आता तुम्ही लोकांना हळू बोला असं म्हणू नका तुम्ही जनतेचे सेवक आहे बोलायचं जोरात बोलायचं नाही लोकांना तुम्ही शांततेनं बोलायचं आणि चारदा सांगितलं चारदा विनंती केली काय सांगितलं काय सांगितलं पैसे घेतले तर तुमचं तुम्ही विकाती काय परत त्यांच्या द्या कोणत्या होता तुम्ही समोर दहा दहा विषय झाला आता ती तिथं का अतिक्रमण काढायचं आता त्याच्या शिक्षण आम्ही जाणार तुम्ही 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 जनतेचे सेवक आहेत तुम्ही नगरपालिका विकायला तुम्हाला काय अधिकार नाही नगरपालिका विकायचा अधिकार नाही तुम्हाला आणि त्यात तुम्ही विहीर बुजली विहीर बुजली विहीर रिकामी जागा दिली नाही तुम्ही विहीर बुजली जे पारंपरिक स्त्रोत्र होतं पाण्याचं ते बुजवलंय ते बुजवता येत नाही नियमान परवानगी दिली चुकीची दिली ना तुम्हाला त्या दिवशी मॅडमने आदेश दिले पाच तारखेला काढायचे पैसे दिले कसे तुमच्यातून भरायचे तुमच्यातून घेतले का आमच्या पन्नास लोकांचे पैसे भरून घ्या द्या दुकानात येत सगळ्यांना पन्नास लोकांचे पैसे घ्या द्या तिथ लोकांचे लिलाव वगैरे काही प्रक्रिया नाही का नगरपालिकेला कशा आधारे तुम्ही पैसे घेतात यापूर्वी अकरा क्रमांक पैशाच्या आधार द्या त्याचा नियमावले कशा नियमावले कोणत्या न्या मंदिर दाखवा दाखवाय ना अशी जागा तुम्हाला देता येत नाही आणि जोपर्यंत तुम्ही ते काढणार नाही तोपर्यंत इथून आम्ही जाणार नाही ते आत्ताच्या आत्ता काढलं पाहिजे तुमची मुदत वेळ दिलेला संपलाय पाच तारीख दिली होती आज सात तारीख आहे आम्ही थांबलो काढल्याशिवाय तुम्ही इथं सेवक म्हणून आलेला तुम्हाला नगरपालिका विकायचे अधिकार शासनाने दिले नाहीत कुणाचे पैसे भरून घे धनधान घे लोकांना जागा दे वीर बुजवून दे हे कुठल्या नियमात बसते वीर बुजवली या गरीब लोकांनी काय केलं निवारासाठी होते तर ते लिगल झाले आणि कोणत्या हे दंडशाही चालू आहे त्यांची दंडशाही सत्तेचा गैरवापर चालू आहे अलॉटमेंट करू शकत नाही कसा नाही तुम्हाला अधिकार नाही मृदा आणि जलसंधारण विभागाचा विषय होता वीर त्यांच्या अखत्यारीत येते वीर त्यांचा विषय आहे तुम्हाला पाण्याचा वापर करता येतो की वीर बुजवता येत नाही साहेब आणि सार्वजनिक स्रोत आहे पर्जन्य कमी पर्जन्य छायाचा प्रयत्न म्हणजे दुष्काळ पर्जन्य प्रदेश पंधरा दिवसालाय नगर परिषद कधी बुजलं असेल तर उघडायची ते आता कधी जरी असेल उघडायचे आता काढायचे अरे दोन वर्ष झाले झाले तरी काढायचे ती कधी होऊ द्या कधी जरी झाले तर ती उघडायची कधी होऊ द्या चार वर्ष न होऊ द्या ते उघडायचे आपल्याला वेळ काढायची ते काढायची वेळ तुम्हाला त्या दिवशी मॅडमने तारीख सांगितली पाच तारखेला काढा म्हणून तुमच्या तुमची जिम्मेदारी जर नाही काढलं तर त्या लाईन न जसे येते ते सगळ्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण करायचे नाही पैसे यांच्याकडे तीन तीन वर्षाचे बारा चालत ते आत्ताच्या आत्ता फोर्स पाठवून ती काढा मागवा फाईल त्यांची फौजदारी फौजदारी दाखल करा जे जे कोणी त्याच्यात आहेत नंबर टक्के असं करता देणार नाही तुम्हाला विशेष माहिती तुमचा